बऱ्याच लोक कमेंट करत असतात. तर जखमाचे प्रकार बघितले तर वेगवेगळे जखमाचे प्रकार असतात. तर ह्या जखमाच्या प्रकारानं तुम्ही वैतागला असाल तर त्यांच्यासाठी आजकाल बघा, जखमाचे प्रकार नुसतं चाललं तरी जखम होत असते, खरचटलं तरी जखम होत असते. आता आम्ही ज्यावेळेला वारीमध्ये चाललो होतो त्यावेळेला आमच्या चपलीमुळं बारीक फोडी आल्या होत्या, म्हणजे आपलं पोळल्यासारख्या. नंतर मग त्या फुटल्या, नंतर मग लवकर बऱ्या होत नसतात बघा पोळलेल्या जखमा. तर अशा गोष्टी असतात. कुत्रा चावला असेल तर ती जखम वेगळी, मधुमेह असतील तर ती जखम वेगळी, बऱ्याच जखमा वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. तर ह्या जखमा बऱ्या करण्यासाठी काय उपाययोजना आहेत असे प्रश्न बऱ्याच लोकांना पडतात. आणि माणसं जखमा आले की माणसांना जर मधुमेहग्रस्त रुग्ण असतील तर त्यांना टेन्शन असतं की काय करायचं, जर मधुमेह असेल आणि जखमा झाल्या तर शक्यतो अडचणीच्या ठरतात. मधुमेह जर वाढलेला असेल तर मग सगळं ट्रीटमेंट गडबड होऊन जाते. तर ह्या जखमा बऱ्या होतात का आयुर्वेदिक उपचारानं, त्या अनुषंगानं मी काही माहिती, व्हिडिओ देतोय. तर जे लोक व्हिडिओला येत आहेत त्यांनी टिकून राहा, साधारण 10 ते 12 मिनटं, अजून 8 ते 10 मिनटं टिकून राहा. अतिशय मोलाची, अतिशय जबरदस्त अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. जखमा कुठल्याही प्रकारच्या असतील तर त्या भरण्यासाठी काही गोष्टी सांगतो. जर तुम्ही म्हणजे ज्यावेळेला जंगलामध्ये माणसं जातात, जंगलामध्ये माणसं फाकी गोळा करण्यात जातात, मासेमारीसाठी जातात, त्यावेळेला लागतं, खरचटतं. तर अशा वेळेला बरेच लोक आघाड्याच्या पाल्याचा वाटून लावतात. जर काटा गेला आणि काट्यामुळे जखम झाली असेल तर ती काटा अलगद भरून येण्यासाठी, त्या जखमेमध्ये पू वगैरे होऊ नये यासाठी आघाड्याचा पाला कुठून जर त्या जागेवरती लावला तर तुम्हाला अतिशय छान पद्धतीने फायदा होत असतो. अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आघाड्याच्या पाल्यामुळं तो काटा असतो, तो काटा अलगद बाजूला होतो, बाहेर पडतो. आणि बाहेर पडल्यामुळं ठणका असतो, वेदना असतात किंवा जो काही पू निर्माण होणार असतो हा पू निर्माण करून जातो. जर तुम्हाला गुप्तरोगाच्या जखमा असतील तर त्या अनुषंगाने ट्रीटमेंट वेगळी करावी लागते. पोटातून सुद्धा काही औषधं घ्यावी लागतात, पोटातून औषधं घ्यावी लागतात, तसे उपाय करावे लागतात. तर जखमा ह्या बऱ्या होण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या काही उपाय तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगत आहे.
जखमा जर खरचटलेली असेल तर साधं उपाय करायचा. काय करायचं, पाणी घ्या, पाण्याने धुवा चांगल्या पद्धतीनं. धुतल्यानंतर तुम्ही त्याला साधं आपलं तूप लावा. घरात तूप सगळ्यांचं असतं, तूप हे औषधी गुणाचं असतं. तूप लावलं तरीसुद्धा जखमा ह्या लवकर भरतात, ही माहिती लक्षात घ्या. जखमा झाल्या की माणसं नंतर मग वेगवेगळ्या प्रकारचे अँटीबायोटिक घेतात, वेगवेगळी औषधे घेतात. तर अँटीबायोटिक औषधे घेण्यापूर्वी हा उपाय सर्व लोकांनी अवश्य करावा, त्याचा फायदा हा 100% होत असतो. जखमा झाल्यानंतर किमान एक 4 ते 5 दिवस तेलकट, तिखट, खारट, आंबट, मसालेदार पदार्थ, लोणची, पापडं असं सेवन करायचं नाही. हे सेवन करताय तर तुम्हाला जखमा या वाढतात. जखम्यामध्ये जर पू निर्माण झाला असेल तर अशा वेळेला तुम्ही जाऊन अवश्य डॉक्टरांकडे दाखवून घ्या. जखमा पायाला जखम झाली तर वळंबा येतो बघा, वळंबा खेडेगावमध्ये बऱ्याच लोकांना माहिती आहे वळंबा येणे. वळंबा येणे म्हणजे काय की काठीमध्ये जर हाताला जखम झाली असेल तर काखेत गाठ येते, पायाला जखम झाली असेल तर कोपऱ्यामध्ये अशी गाठ येते, त्याला वळंबा येणं असं म्हणतात. हा वळंबा आला असेल तर आपण तुम्ही अवश्य डॉक्टरांना दाखवावा. कुत्रा चावला तर काय करावं? कुत्र्याच्या चावल्याच्या जखमा या अतिशय वाईट असतात, त्यामुळे तुम्ही अवश्य डॉक्टरांना दाखवून इंजेक्शनचा जो काही कोर्स असतो तो कोर्स करावा. कारण भटक्या कुत्र्यामध्ये आता रेबीज बिबीज तुम्ही ऐकलं सुद्धा असेल, रेबीजचा त्रास झाला, रेबीज झाला तर त्याला औषध उपचार नाही, त्रास खूप मोठ्या होतो. त्यामुळं ज्यांना रेबीजचा त्रास म्हणजे होतो त्यांचा अवघड होऊन जातं. त्यामुळे कुत्रा चावला की चावल्या क्षणी जाऊन तुम्ही डॉक्टरांच्याकडे सल्ल्यानं अवश्य जो काही उपचार असतो तो उपचार अवश्य करून घ्या. कुठल्याही प्रकारची जखम झाली असेल तर ती जखम बरी करण्यासाठी एक उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. जखम झाली तर साध्या स्वच्छ पाण्यानं ती धुवून काढायची, नंबर 1. नंबर 2 उपाय, आपली जी काय हळद असते, हळद ही जंतुघ्न आहे, आपल्या सर्व लोकांना माहिती आहे. हळद तुम्ही कापसाने तर त्या ठिकाणी जागेवर लावताय तरी सुद्धा जखमा या बऱ्या होऊन जातात. नंबर 2, हळद समजा नसेल तर तुम्ही तूप लावा, औषधी तूप लावा किंवा महानारायण तेल नावाचं तेल हे लावून घ्यायचं. पट्टी लावायची, पण पट्टी लावताना ती उबणार नाही याची काळजी घ्यायची. जखम कुठल्याही प्रकारची उबली जाऊ नये. जखम जर उबली तर त्याचा त्रास होऊन जातो, त्यामुळे जखम उबता कामा नये. जर आग असेल, जखमेमध्ये आग असेल तर शतधौत घृत नावाची औषध बाजारामध्ये मिळतं. शतधौत घृत म्हणजे 100 वेळा धुतलेलं तूप, घृत, हे तूप तुम्ही त्या जखमीच्या पट्टीवरती लावताय, बांधताय तर तुमच्या जखमा या लवकर बऱ्या होतात. जखमेमध्ये पू निर्माण झाला, जखमेमध्ये जर पू निर्माण झाला तर तो पू निर्माण होऊ नये, त्रास होऊ नये यासाठी साधा उपाय, एक सिंपल उपाय, एक एलादी तेल नावाचं औषध बाजारात मिळतं. एलादी तेल, एला म्हणजे वेलची, वेलचीपासून तयार केलेलं तेल, एलादी तेल. हे तेल तुम्ही जर लावताय, पट्टी बांधताय, तर जखमेमध्ये जर पू होत असेल, पुसंचिती होत असेल जखमा, तर त्या जखमाच्या पुसंचिती कमी होऊन जाते. जखमाला थोडंसं गांभीर्याने सुद्धा घ्यावं, कारण जखमा या खोलवर जर असतील तर अडचण होते. वरच्यावरती जर किरकोळ जखम असेल तर नुसतं तुम्ही पाण्याने धुतलं आणि हळद लावलं तरी जखमा या बऱ्या होतात. तसे आपण तुमच्या घरातील लहान मुलं बघा, पातळ असतात, लहान मुलं वांदरड असतात, इकडे तिकडे फिरताना लागतं पडतं. लहान मुलं पडलं जडल्याशिवाय त्यांना सुद्धा काय कळत नाही. पडल्याशिवाय त्यांना म्हणजे आपण म्हणतो लहान मुलांना पडलं त्यांना कळतं की कसं वागायचं, तसंच असतं म्हणजे जीवन जगत असताना. तर पडलं जडलं साधा हळद लावलं तरी जखम भरून जाते. जर जखम जर नीट भरत नसेल, जखम नीट जर भरत नसेल तर सिंपल उपाय असतात. तुम्ही कडुनिंबाच्या पाल्याचा रस, कडुनिंबाच्या पाल्याचा रस, अडुळशाच्या पानाचा रस, अडुळसा आपल्या सर्व लोकांना माहिती आहे, अडुळशाच्या पानांचा रस, कडुनिंबाच्या पानाचा रस, त्यात हळद टाकून करंजाच्या पानाचा रस असं टाकून एकत्र मिक्स करून जर तुम्ही जर लावलं, जखम स्वच्छ धुतली तर जखमा या लवकर बऱ्या होतात. सकाळ संध्याकाळ प्रयोग करायचा तर त्याने जखम चांगल्या पद्धतीने भरते. बऱ्याच लोकांना मी असे छान छान असे उपाय सांगत असतो आणि त्याचा फायदा बऱ्याच लोकांना होत असतो. तर असे सिंपल साधे उपाय सर्व लोकांनी अवश्य करून घ्यावे, त्याचा फायदा घ्यावा. जखमेसाठी तुम्ही हे सांगितलेले 5 ते 7 उपाय आहेत, ते उपाय तुम्ही जर करताय तर तुम्हाला 100% त्याचा फायदा हा निश्चित निश्चित होऊन जाईल. जखमा या जर पोटातून असतील तर त्यासाठी काय वेगळे उपाय असतात. आतमध्ये बघा छाले पडतात, बऱ्याच लोकांना छाले पडणे ती सुद्धा एक प्रकारची जखमच आहे. ती जखम बरी करण्यासाठी बाजारामध्ये संगजिरा पावडर मिळते. संगजिरा पावडर, ही संगजिरा पावडर तुम्ही साधारण एक चमच्याभर घ्या आणि गेरू पावडर 2 चमचे घ्या, एकत्र मिक्स करून तर असं लावायचं आपल्या गावरान तुपातून असं आतमध्ये सकाळ संध्याकाळ 3 वेळा आणि गुळण्या करायच्या. एवढं जर केलं तरीसुद्धा कुठल्याही प्रकारच्या जखमा असतील त्या जखमा बऱ्या होतात. आपल्या घरामध्ये 2-3 औषधं आवश्यक ठेवावीत. एक शतधौत घृत, एलादी तेल आणि त्रिफळा चूर्ण. त्रिफळा चूर्ण हे जखम धुण्यासाठी अतिशय उपयुक्त असतं. लोक असे म्हणतात त्रिफळा चूर्णाने पोट साफ होतं, बऱ्याच लोकांना माहिती आहे. त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यावरती घेणं, तुपावरती घेणं, गुळावरती घेणं, सैंधव मिठावरती घेणं आपल्या सर्व लोकांना माहिती आहे. परंतु त्रिफळा चूर्ण हे बाह्य उपचार कुठल्याही प्रकारचा डोळ्यामध्ये जर जखमा असतील तरी सुद्धा त्रिफळा चूर्णाचं धावन केलं जातं. त्रिफळा चूर्ण डोळ्या असं त्याचा काढा करून वरचं जे काय पाणी असतं ते पाण्याने डोळे उघडझाप केली तरी सुद्धा चष्म्याचा नंबर कमी होतो, डोळ्यामध्ये जे काही जखमा असतात त्या जखम्या बऱ्या होतात. तर अवश्य भरपूर असे उपाय असतात, ते उपाय आपण सर्व लोकांनी अवश्य करून घ्यावेत. सिंपल साधे सोपे उपाय तुम्ही जर करताय तर तुम्हाला त्याचा फायदा हा होत असतो. आयुर्वेद शास्त्रामध्ये बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या असतात आणि शास्त्र सांगितलेल्या गोष्टीनुसार जर तुम्ही आचरण केलं तर तुम्हाला त्याचा फायदा हा 100% होत असतो. जखम झाली तर घाबरून जाऊ नका. जखम बरी होण्यासाठी जर जखम बरी होत नसेल तर शास्त्रामध्ये महातिक्त घृत नावाचं औषध सांगितलेलं आहे. महातिक्त घृत हे बऱ्याच प्रकारच्या ज्या काही जखमा असतात त्या जखमा बऱ्या करतं, हे जखमा बऱ्या करतं. किंवा जर जखमी कसली भरत नसेल कुठल्याही प्रकारची, पंचवल्कल क्वाथ म्हणून सांगितलेलं आहे. पंचवल्कल क्वाथ म्हणजे काय, तर वडाची साल घ्या, आंब्याची साल घ्या, उमराची साल घ्या, पिंपळाची साल घ्या आणि जांभूळची साल. आले का पाच? वड, आंबा, जांभूळ, पिंपळ, उंबर, या पाचही साली अशी वरची साल अशी घ्यायची नाही, मधली साल घ्यायची, मधली साल घ्यायची, बारीक तुकडे करून टाकायचे आणि पाचही सालीचा किमान एक एक तुकडा तरी आला पाहिजे, एवढा एवढा तुकडा आला पाहिजे. उकळावायचे चांगलं भांड्यामध्ये चांगल्या पद्धतीने तांबीवर पाणी टाकलं आणि अर्धा तांब्या उकळून गाळून जर तुम्ही जखम थोडी हळद टाकून धुतली तर बऱ्याचशा जखमा या साध्या सोप्या उपायामुळे बऱ्या होतात. हो, सिंपल साधे किती उपाय तुम्हाला सांगावं तेवढं कमी. ज्यांना जखमा आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ अवश्य पाठवून द्या. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओच्या वेळी तोपर्यंत रामकृष्ण हरी, पांडुरंग पांडुरंग. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आम्हाला अवश्य फॉलो करा. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार.